बोल भारत माता के, बोल भारत माता के, छत्रपती शिवाजी महाराज की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडांचा, राष्ट्रसंत तुकडोजी बाबांचा. काही फटाके 23 तारखेसाठी पण वाचवून ठेवा. या मंचावर प्रामुख्याने उपस्थित या विदर्भाचे लोकनेते, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय सुनीलजी केदार साहेब, ज्यांनी मला लहानपणापासून मुलासारखं प्रेम दिलं आणि ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये माझं राजकारण मोठं झालं, समाजकारण मोठं झालं, असे माझे मार्गदर्शक आदरणीय माजी आमदार आनंदरावजी देशमुख साहेब, या रामटेक लोकसभेचे एक असे व्यक्तिमत्व जे सरळ ग्रामपंचायतून सरळ लोकसभेत आपण त्यांना पाठवलं, असे आदरणीय खासदार बबलूभाऊ बर्वेजी, आणि जे 23 नोव्हेंबर 2024 ला 25,000 मतांना रामटेक विधानसभेत निवडून येऊन आमदार होणार आहेत, असे आदरणीय मुळक साहेब, उपस्थित आमचे मोठे बंधू आदरणीय नरेशजी बर्वे, माननीय आमचे काका दुधरामजी सवालाके, आदरणीय कुसुंबे साहेब, उपस्थित मंचावर मान्यवर, सगळीच मान्यवर मंडळी, वेळ कमी आहे, मला पुन्हा अजून सामोरं जायचं आहे. अत्यंत चांगलं वातावरण आहे. तुम्ही जे परिश्रम घेत आहे, बहुत थोडं शांत राहा ना, थोडं शांत राहा. ते जोमान लागलेत. अत्यंत भयंकर लाट, होय, वादळ तुफान नाही तर सुनामी आली आहे, सुनामी रामटेक मतदारसंघात. मी आदरणीय मुळक साहेबांसोबत पहिल्या दिवसापासून रामटेकच्या गडमंदिरावरून प्रभू श्री रामचंद्राचे दर्शन घेऊन पहिल्या दिवसापासून पायाला भिंगरी लावून साहेब संपूर्ण मतदारसंघ आम्ही पिंजून काढला. शेवटच्या गाव रामटेक राहिलं होतं, तेही आज 70% पूर्ण झालं. आणि आम्ही जेव्हा मतदारसंघामध्ये फिरलो तेव्हा 5 निवडणुका रमेश कारेमोरे लढल्या, आतापर्यंत 5 निवडणुका. एका गावात या टोकावरून त्या टोकावर जर गेला तर रमेश कारेमोरेला चेहऱ्याच्या हावभावावरून समजते की त्या गावामध्ये आपली कशी परिस्थिती आहे. एकही गाव असं नाही का जिथं मुळक साहेब 70% चालणार नाही, एकही गाव.
प्रचंड तुफान सुनामी आली आहे परिवर्तनाची. लोकांना ठरवून टाकलाय, काही झालं तरी चालल, 25 वर्षाचा अंधकार आम्ही यावेळी दूर केल्याशिवाय राहणार नाही आणि आशिष जयस्वाल यांना घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही. अत्यंत सुंदर वातावरण आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, तरी गाफील राहू नका. 20 तारखेच्या 5 वाजेपर्यंत प्रत्येकांना परिश्रम घ्यायचे आहे, मेहनत घ्यायची आहे. मुळक साहेब यांना आमदार करणं ही मुळक साहेबाची मजबुरी नाही आहे. याद राखा मित्रांनो, मुळक साहेब आमदार झाले पाहिजे ही रामटेक मतदारसंघातल्या जनतेची इच्छा आहे. कारण की वारंवार वारंवार 1999 पासून आम्ही ज्यांना आमदार करून निवडून पाठवलं ते कोणताही विकासाचा दिवा लावू शकले नाही. हे आता सांगायला कोणत्या ज्योतिषाची गरज नाही, कोणत्या ज्योतिषाची गरज नाही. हे मतदारसंघातल्या सगळ्या जनतेला कळून चुकलंय की आता या माणसांना घरी पाठवल्याशिवाय आमच्या भागाचा विकास होत नाही. आता हे सांगत फिरले. आता साहेब आम्ही देवलापारून येत असताना 25-30 गाड्या होत्या, त्याच्यावर मागं स्टिकर लागलं होतं, एकच सूत्र भूमिपुत्र, एकच सूत्र भूमिपुत्र. लोक आता काही ऐकायला तयार? कोणत्या कामाचा असा भूमिपुत्र ज्याला 25 वर्ष आमदार केल्यावर जित्या माणसाची तर सोडा, मेल्या माणसासाठी स्मशान घाट कन्हानमध्ये 25 वर्षात बांधू लागलं नाही. कोणत्या कामाचे असे भूमिपुत्र सांगा ना. 25 वर्षाच्या कार्यकाळामध्ये शरम येते आम्हाला, शरम. माझे शेकडो नातेवाईक या भागामध्ये राहतात, मात्र एवढे नातेवाईक जेव्हा राहतात त्याच्या अंत्येष्टीसाठी जेव्हा आम्ही येतो तर आमची मान शर्मेनं खाली जाते. का एखाद्या माणसाला मरताना सुद्धा किती वेदना होतात. साधा स्मशान घाट तुम्ही 25 वर्षात उपलब्ध करू शकले नाही. तुम्ही कसले रे भूमिपुत्र? तुम्ही सांगता आम्हाला भूमिपुत्र म्हणून, आणि 25 वर्ष तुम्हाला दिल्यानंतर सुद्धा जयस्वाल साहेब इथं हे जी दवाखाना आहे कन्हानच्या PSC, या PSC मध्ये एक दिवस झोपून तर पहा, ऍडमिट तर होऊन पहा, पहा ना ऍडमिट होऊन. 25 वर्षात तुम्ही दवाखाना बनवू शकले नाही, 25 वर्षात तुम्ही स्मशानभूमी बनवू शकले नाही. फक्त कन्हानच्या 2-4 लोकांचा फायदा झाला पाहिजे म्हणून तुम्हाला आमदार करायचा का? फक्त 2-4 लोकांना वाटते म्हणून आमदार करायचा तुम्हाला? फक्त 4 लोकांचे धंदे चालले पाहिजे कन्हानच्या, 4 लोकांची रंगदारी चालली पाहिजे, 4 लोकांची वसुली चालली पाहिजे म्हणून तुम्हाला आमदार करायचा का जयस्वाल साहेब? सांगा. याच्यासाठी आमच्या बापानं, होय आमच्या बापानं म्हणतो मी, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्यासाठी बाप आहे, आमच्यासाठी देव आहेत.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कालपर्यंत या देशामध्ये जेव्हा राजेशाही होती तर राणीच्या पोटून जो जन्माला येत होता तो पहिले युवराज, मग राजकुमार आणि मग महाराज बनत होता. माझ्या बाबासाहेबांना मला एवढा अधिकार दिला का मी ज्याची बटन दाबतो तो आता राजा बनते. आता राणीच्या पोटातून राजा जन्माला येत नाही. आम्ही ज्याची बटन दाबली तो आमदार, ज्याची बटन दाबली तो खासदार, ज्याची बटन दाबली तो सरपंच, ना ज्याची बटन दाबली तो अध्यक्ष बनतो, नगराध्यक्ष बनतो. मग आम्ही कसा निर्णय घेणार आहोत हा विचार तुम्हाला करावा लागल. हे जयस्वाल साहेब येऊन सांगतात मी अचका केला, मी ढिचका केला, फलाना केला, मामाच्या घरी 100 गाई, सकाळी उठून. आता जयस्वाल साहेबांना सांगायची वेळ आली आहे का साहेब तुम्ही थकले असाल विकास करू करू, जरा 5 वर्ष आराम करा आता घरी, काही फरक पडते का? आणि जयस्वाल साहेबांचा मी जुना कार्यकर्ता आहे, मी 20 वर्ष त्यांच्यासोबत राहिले आहे, मी त्यांच्या शुभचिंतक आहे. जयस्वाल साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, मी तुमच्या शुभचिंतक आहे, तुम्हाला सल्ला देतो, तुम्ही फुकट या टिप्पर जेसीबी वाल्याच्या नादामध्ये लागू नका आणि आपला सत्यानाश करू नका. तुम्ही निवडणूक हारले आहे हे मोठ्या मनानं मान्य करा, जास्त पैसे गिसे खर्च करू नका आणि ते वाचून जातील, पैसे तुमच्या कामात येतील. तुम्ही आता लोकांना मटन चारा, बिर्याणी चारा, पुलाव चारा, दारू पाजा, पैसे द्या, काही होणार नाही आहे. लोकांना ठरवून टाकलं आहे तुम्हाला घरी पाठवायचे आहे म्हणजे पाठवायचे आहे. आता लोकांना शपथ घेतली आहे. साहेब, हे एवढे मस्तवाल झाले यायचे लोक. त्या दिवशी रामटेकला भव्य शोभायात्रा होती हरवर्षीप्रमाणे. आदरणीय डी मल्लिकार्जुनजी रेड्डी साहेब या भागातले समाज सेवक आहेत, चांगले विकास कार्य त्यांनी 5 वर्षात केले. त्या रेड्डी साहेबाले शोभायात्रेच्या दरम्यान यायचे माणसं धक्काबुक्की करतात, त्याले ढकलतात रामटेकात. रेड्डी साहेबाला ढकललं यांनी, रेड्डी साहेबाला रामटेक शहरात शोभायात्रेदरम्यान. याच्यात तो एक कोठारी नावाचा गुंडा आहे रामटेकात, त्या गुंड्यानं त्यांच्या अंगावर चालून गेले. एवढा माज कुठून आली ही मगरुरी, कुठून आला हा सत्याचा माज? एका माजी आमदार माणसावर तुम्ही चालून जाता. भारतीय जनता पक्षाच्या लोकांना माझा सवाल आहे, अशा माजखोरांना आणि अशा गुंडांना तुम्ही मदत करणार आहे, अशा गुंडांना मदत करणार आहे? आता तुमची खरी वेळ आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की यांनी काही येऊन सांगितलं, त्या दिवशी हिरोईन आणली रामटेकात, वर्षा उसगावकर. 25 वर्षात एक वेळा एवढं काम केलं यायनं का आम्हाला पटवासाठी हिरोईन आणायला लागली. हिरोईन, हिरोईन, अरे आणली तर आणली, काही मलायका अरोरा गिरोरा आणते.
ऐश्वर्या राय गी आणते एखादी, त्या बिचारीले पिक्चरवाले काम देत नाही. आता तिच्या श्रावणबाळ योजनेच्या फॉर्म भराची वय झाली आणि तिले प्रचारात आणून राहिले. म्हणून आपल्या सगळ्यांना सांगतो, आता यायना काही येऊन सांगितलं, ते शिंदे साहेब देवला पारले आले त्या दिवशी आणि त्या शिंदे साहेबांना सांगितलं का तुम्ही जयस्वाल साहेबांना आमदार करा, आम्ही मंत्री करता. कोणते स्वप्न पाहता, भंगबिंग पेता का तुम्ही? तुमची सरकारच नाही येत ना, कुठून मंत्री करता? अच्छा, मंत्री तेव्हा करा ना जेव्हा रामटेक विधानसभेनं कन्हानची जनता त्याला आमदार करण. लोकांना ठरवलं यायले उबडं तिबडं पाडायचं आणि तुम्ही आमदार बनवायच्या गोष्टी करता. आता लोकांना ठरवलं यायले घरी बसवायचा आणि केदार साहेबांना तर डायरेक्ट मंत्रीच पाठवून दिले ना आमच्याकडे आमदार बनवासाठी. डायरेक्ट मंत्री, तुम्ही केव्हा आमदार व्हा ना मंत्री बना, डायरेक्ट मंत्री, 6 खात्याचे राज्यमंत्री, नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री, 15 वर्ष आमदार, डायरेक्ट मंत्री लावलेले पैलवान पाठवून दिले. आता आता पायाखालची वाळू सरकार लागली. आता साले बबलू भैयांना साले भाषणात साले. अच्छा, माझ्यासाठी तर माणसंच ठेवली आहे गावागावात भाषण द्यासाठी. रमेश कारेमोरे 2 करोड, हो भेटले 2 करोड, तुले पाहिजे तू येऊन जा, देऊन देत थोडेसे. तुझ्या साहेबांना तर तुले आलू भाताच्या वर तर नाही विचारला, मला तर 2 करोड तरी दिले म्हणते कमीत कमी. आणि हे निवडणूक आता एकतर्फी होत चालली आहे. अत्यंत चांगलं चित्र आहे, मात्र गाफील राहू नका. आपल्याला गाफील राहायची गरज नाही, ताकदीनं काम करावं लागणार आहे. देवलापारला सभा झाली साहेब, आताच साहेब तिथून आले, मी पुढे निघलो. याच्यापेक्षा याच्या सभेला, याच्या सभा सगळ्या शोकसभा आणि आमच्या सभा सगळ्या ठोकसभा. कारण लोकांना ठरवलंय आता ठोकायचा म्हणजे ठोकायचा आहे. आता जिकडे तिकडे केदार साहेबांच्या बाबतीत बोलतात, नाही केदार साहेब माझ्यासोबत आहेत, तर त्याच्या पक्षात चालले जा ना तुम्ही, तिकडे काल राहता, एक पाय इकडे आणि एक पाय तिकडे. याच्या बॅनरवर फोटो आहे साहेब एकनाथ शिंदे साहेबाचा, देवेंद्र फडणवीस साहेबाचा, नरेंद्र मोदी साहेबाचा, अमित शाह साहेबाचा, तरी यायले केदार साहेबाची गरज पडून राहिली. अरे जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, जिस राख से बारूद बनती है उसे केदार साहब कहते हैं. केदार साहेब माझ्यासोबत आहे, जरा येऊन पाहून घे कोणासोबत आहेत. आणि 23 तारखेला दिसणारच आहे कोणासोबत आहेत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आता नवीन फंडा आणलाय ना, लाडकी बहीण योजना, मताची झाली कडकी, बहीण झाली लाडकी. आता वरी नाही आठवली बहीण जयस्वाल साहेब तुम्हाला 25 वर्षांना पहिल्यांदा आठवली बहीण. त्या बहिणीच्या फॉर्म भराची वेळ झाली श्रावणबाळ योजनेचा. लाडकी बहीण योजना भाटव्याच्या खिशातले कापता आणि बहिणीले देता. एका दिवसात 600 रुपयांनी तेलाच्या पिपा वाढवला, एका दिवसात पेट्रोल वाढवलं, एका दिवसात डिझेल वाढवलं. आमच्या शेतकरी बिचारा सोयाबीन, सल्फेट, केमिकल घ्यासाठी, फर्टिलायझर घ्यासाठी जाते, त्याच्यावरही टॅक्स लावलं. आणि हे तर एवढे बहादर निघले का मैतीच्या सामानावर बी टॅक्स लावले ना, मैतीच्या सामानावर. आमच्याच खिशातून घेता, आम्हालेच देता आणि नाव तुमच्या करता. आमच्या बहिणीले समजते ना सगळी.
कोणाच्या लाडकं व्हायचं ना कोणाचं नाही व्हायचं म्हणून आम्ही कामापुरते झालो. आणि तुम्ही का हो जयस्वाल साहेब, तुम्ही तर कंजूस भाऊ आहे, कंजूस भाऊ. केदार साहेब आहे आमचे दिलदार भाऊ, ते तर 3000 रुपये महिना देणार आहे सरकार, 3000 रुपये महिना. त्यांना घोषणाच करून टाकली आहे, आमच्या सरकार येऊ द्या 3000 रुपये महिना देतो, अशी त्यांनी घोषणाच करून टाकली आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, भूल थापा मध्ये येऊ नका. आता एक तो नाच्या येणार आहे गोविंदा, त्याचे पिक्चर नाही पाहत कोणी. गोविंदा, हो गोविंदा येणार आहे म्हणे. हे आता आकत लावायला गेल्या का गोविंदा, तू तरी चाल, उरली सुरली तरी वाचव माझी इज्जत. लोकसभेत आले होते मोदी साहेब, आले इथं लोकसभेत कन्हानले 400 होटांना बूथ मागं राहिलं बिचारायच्या, 400 होटांना आपण समोर. आता गोविंदाला आणणार आहे, त्याच्या नाचणं गीतनं पाहून घेऊन आम्ही रामटेकवाले बहादर आहो ना, आम्हाला माहित आहे कुणाला किती झेलाच्या म्हणून. त्या गोविंदाची यायले हिरोईनची गरज, यायले एकनाथ शिंदेची गरज, यायले गोविंदाची गरज, यायले केदार साहेबाची गरज. 25 वर्षात तुम्ही काही केलं नाही. आता आम्ही ठरवून टाकलाय, इस बार हटा सावन की, इस बार सबको करके फ्लॅट, चुनके लाएंगे सिर्फ. आणि आम्ही शपथच घेतली आता परिवर्तनाची. रमेश कारेमोरे धमक्या साहेब, रोज धमक्या रमेश कारेमोरे, तुमको 23 के बाद निपटा देंगे. 23च्या पहिले निपटो जो भी नको, 23च्या पहिले निपटवशीन तर मुळक साहेबाची जे लीड आहे ते 1 लाख होऊन जाईल. फक्त माझ्या फोटो राहील भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो, तुमच्या धमक्या बिमक्याले रमेश कारेमोरे भेट, तुम्हाला किलोच्या भावानं वळून फेकतो आम्ही. म्हणून आम्हाला धमक्या बिमक्या द्यायची गरज नाही. रमेश कारेमोरेले कोणी विकत घेऊ शकत नाही. रमेश कारेमोरेले बंदुकीच्या टोकावर कोणी घाबरवू शकत नाही. रमेश कारेमोरेले फक्त प्रेमानं घेता येऊ शकते आणि ते आदरणीय केदार साहेबांनी घेतलाय. हो, मी फॉर्म भरला होता, मला बदनाम करताना तुम्ही, मी फॉर्म भरला होता. मात्र जयस्वाल साहेब, तुमची रणनीती आम्हाला माहित आहे. मी तुमच्यासोबत राहिलो आहे अनेक वर्ष. तुमच्या सगळ्या निवडणुका मॅच फिक्सिंग राहतात, मॅच फिक्सिंग. जेव्हा देशमुख साहेबां निवडणुकीला उभे होते, मला आजही आठवते, साहेब यांनी टेकाम साहेबांना उभं केलं गोंडवाना गणतंत्र पार्टीच्या वतीनं, मतविभाजनाचा फायदा घेतला आणि देशमुख साहेब 3000 मतांनी पराभूत झाले आणि हे निवडून आले. जेव्हा किंमतकर साहेबाला तिकीट पाहिजे होती तेव्हा चंद्रपाल चोकसेंना मिळवून दिली जॅक जुगाड करून, नाहीतर त्या दिवशी किंमतकर साहेब निवडून आले असते, जयस्वाल साहेबाचा उदय झाला नसता. प्रत्येक वेळेस हे मतविभाजन करतात. मला सुद्धा, मी 25,000 मतदान मागं घेतली, मला केदार साहेबांनी समजावून सांगितलं की रामटेक विधानसभा क्षेत्रातील बेरोजगाराच्या हाताले काम द्यायचं आहे, रामटेक विधानसभा क्षेत्रातील माता भगिनींना आरोग्याची चांगली सुविधा करायची आहे, म्हणून तुला थांबावं लागते. तू जर उभा राहिला तर पुन्हा व्होट डिवायडेशन होतील आणि आशिष जयस्वाल निवडून येतील. आणि हे कलंक मला माझ्या माथी लागू द्यायचा नव्हता, कारण मी उमेदवारी मागं घेतली. माझ्या मतदारसंघातला बेरोजगाराच्या हाताले काम भेटलं पाहिजे, चांगला रोजगार या भागात आला पाहिजे म्हणून घेतली. आता साहेब यांनी नवीन कार्यक्रम काढलाय, म्हणजे आम्ही महिला MIDC आणणार आहोत. पहिले पुरुष MIDC सांग कुठं गेली 25 वर्षात? जे कारखाने होते तेही बंद करून टाकले.
आणि ते बंद केले तर केले, जमीनही विकून टाकली. पहिल्या दिवशी मोदी साहेबांची सभा झाली आणि दुसऱ्या दिवशी पेपरला जाहिरात आली, प्लाट विकणे आहे. कन्हानाची विकास राहील तुम्ही आता फक्त. महिला MIDC काय तोंडाचा दानपट्टा चालवायचा, मनात आलं तसे आश्वासनं द्यायचे, मनात आलं तसं कार्यक्रम करायचा, मनात आलं तसं लोकांना घुमवायचं गोल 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 आणि निवडणूक जिंकली. म्हणून आम्ही एक पाऊल मागं आलोय, एक पाऊल मागं आलोय. जयस्वाल साहेब, शेर जब एक कदम पीछे आता है तो शिकार पे झपटने के लिए आता है, इसलिए एक पाऊल पीछे आए. बाद में देखेंगे हम हमारा क्या होता है. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो, अत्यंत योग्य उमेदवार आहेत. उमरेड मतदारसंघामधून आले म्हणून सांगतात, तर उमरेड का चंद पाकिस्तानात आहे का? सांगा बरं, उमरेड पाकिस्तानात आहे का दुबईत आहे? उमरेडवरून झाले ना ते सांगतात तर काय म्हणे भूमिपुत्र. आतापर्यंत आम्ही ऐकली होती की माता सीता भूमीतून दरबार तयार झाली, हे नवीनच भूमीतून झाले. आम्ही ऐकलं का आईच्या पोटातून माणूस जन्माला येते? भूमीतून आले म्हणे जन्म, भूमिपुत्र. वा रे वा, काय फोकनाळबाजी दुनियाभराची. म्हणून हे सगळी फोकनाळबाजी आम्हाला बंद करावं लागणार आहे. अत्यंत चांगले उमेदवार आहे, उमरेडमध्ये चांगलं काम त्यांनी उभं केलं आहे. तिथल्या MIDC मध्ये एवढे उद्योग त्यांनी आणले का जागा कमी पडायला चालली जागा, एवढे सुंदर उद्योग त्या भागामध्ये आणले, अनेक युवकांच्या हातांना काम दिलं, चांगलं काम त्यांनी उभं केलं, गोसेखुर्दचं चांगलं पुनर्वसन त्या भागातलं केलं. चांगले उमेदवार आदरणीय केदार साहेबांनी आपल्याला दिले आहे. ही संधी गमावू नका आणि ही संधी गमावली तर आपल्यासारखे दळभद्री कोण नाही, आपल्यासारखे कपाळ करंटे कोणी नाही. या कन्हानमधून एवढी लीड असली पाहिजे, एवढी लीड असली पाहिजे. आता आमच्या भागामध्ये साहेब मामा भासे चालू आहे, मामा भासे, मामा भांजे. आदरणीय चंद्रपाल चोकसे साहेब, हे गोष्ट तुम्ही मान्य करा का तुम्ही कधीच काँग्रेसचं काम केलं नाही, आम्ही साक्षीदार आहोत त्या गोष्टीचे. तुम्ही आताही उभे आहे तर फक्त आपल्या भाषेला फायदा झाला पाहिजे म्हणून उभे आहे. आणि तुमच्या टार्चच्या बटन, श्रावणबाळ योजनेच्या फॉर्म भराची वय झाली तुमची, आता नातवा गितवा खेळवा घरी. या वयात कोणी आमदार बनते का 70 वर्षामध्ये? की ते खेळवाच्या सोडवलं ना होटं खासाठी उभे होऊन गेले. टार्चची बटन दाबाची नाही, लाईट लागणार नाही ना उजेड पण पडणार नाही. म्हणून मतविभाजन होऊ देऊ नका. सरळ सरळ फाईट आहे, धनुष्यबाण विरुद्ध बॅट. आपल्याला काय निवडायची आहे? आपल्याला काय निवडायची आहे? मशालला मतदान केलं तर सरळ धनुष्यबाणाला मतदान, टार्चले मतदान केलं तर सरळ. इतर पक्ष तर फक्त होट कटिंग मशीन आहेत, मतं खासाठी उभे केले आहेत. सगळ्यांनी जयस्वाल साहेबांना उभं केलं आहे, सगळ्यांना जयस्वाल साहेबांना उभं केलं आहे. कोणाच्या वांद्यात येऊ नका. आपल्या सगळ्यांना परिवर्तनाची लढाई आहे, अत्यंत चांगला माहोल आहे. आदरणीय मुळक साहेब प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, हे जाऊन सांगतात की मुळक साहेब उमरेडवरून आले. अरे मुळक साहेबांना 10 वर्ष इकडे जनतेची सेवा केली आणि विधानसभा लढतायत. जयस्वाल साहेब, तुमच्यात जर धमक असेल तर उमरेडमध्ये जाऊन एखादी सरपंचाची तर निवडणूक लढून दाखवा. तुम्ही का सांगता आम्हाला?
सावनेरात जाऊन एखादी नगरपालिका तर लढून दाखवा, एवढीच हिंमत असेल तर. का सांगता तुम्ही? तुमच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आपल्या सगळ्यांना विनंती करतो, अत्यंत चांगले उमेदवार आहेत, त्याच्या मागे ताकदीनं उभं राहावं लागेल. कामगाराचे प्रश्न सोडवायचे आहे, या भागात रोजगार आणायचे आहे, माता भगिनींना न्याय मिळवून द्यायचा आहे, आमच्या आरोग्याच्या सुविधा सुधरवायच्या आहेत. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे, आपल्याला शपथ घ्यायची आहे, दोन्ही हात वरत करून शपथ घ्यायची आहे. सगळ्यांना विनंती करायची आहे, या निवडणुकीत काही झालं तरी चालल, परिवर्तन घडवणार म्हणजे आम्ही बॅटची बटन दाबणार म्हणजे शेतकऱ्यांची का, कामगारांची का, माझ्या माता भगिनींची का, निवडून येणार का? वारे बॅट.